चला तर आपण आज बनवूया आलू पराठा. 7-8 मिरच्या, एक लसणा 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचं तुकडं छोटं, 5 बटाटे कुचकरून घेतलेले आणि एक वाटी कोथिंबीर बारीक धुवून चिरून घेतलेली आहे. बटाटा, आलं लसूण मिरची पेस्ट सर्व एकत्र करून वाटून मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते एकत्र केलेलं आहे कोथिंबीर टाकून आणि त्याचे असे गोळे करून ठेवलेले आहे आपण. आणि पोळीची अशी पारी करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये गोळा भरून आपण आलू पराठा बनवणार आहोत. गोळा करून आपण आता पोळी लाटून घेतलेली आहे. आता ती खरपूस गॅस ऑन केलेला आहे. आता ते गॅसवर टाकून खरपूस रंगावर भाजून घेऊ. पोळी आता आपण छान आलटून पालटून भाजून घेऊ दोघी बाजूनी. आता तूप टाकून आपण चांगलं शेकून घेऊ. आता उलटून पालटून घेऊ चांगली आणि चांगली खरपूस भाजून घेऊ दोघी बाजूंनी. अशा प्रकारे आपण 5-6 पराठे छान शेकून घेऊया. आपण रंजना रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपणास ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. धन्यवाद. सलाद आणि चटणी सोबत हा पराठा आपण खा.